पण यावर्षी गणेश मूर्ती कारागिरांवर कोरोनाचे सावट पडले आहे. त्यामुळे घरगुती गणपतीसह तरुण मंडळांच्या गणेश मूर्तींना मागणी नसल्याने मूर्तिकार हवालदिल झाले आहेत.
आणि यावेळेला कोरोनामुळं बऱ्यापैकी सगळ्यांच्या मूर्त्या तयार असूनसुद्धा त्यांना गाडी नसल्यामुळे बाहेर गणपती जात नाहीत. त्यामुळं त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती तशी कमकुवत झालेली आहे. आणि यावर्षी कोरोना, मागच्या वर्षी महापूर, मागच्या वर्षी पण कुंभार बांधवांचे भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि जर हे अशीच परिस्थिती राहिली तर पुढे कुंभार बांधवांना भरपूर प्रॉब्लेम येईल. दरवर्षीप्रमाणे गणपती आपला आठशे नऊशे असतोच. शाडूच्या मूर्त्या बनवायला आधीच खूप वेळ लागतो आहे. नंतर एवढ्या मूर्त्या तयार असूनसुद्धा मागच्या वेळी पण प्रॉब्लेम झाला आणि ह्यावेळेला पण प्रॉब्लेम झाला आहे. आता बुकिंग म्हणावं म्हणलं तर जवळपास आता चार पाचशे बुकिंग असतोच या या वेळेपर्यंत. पण कोरोनाच्या ह्याच्यामुळे जास्त कस्टमर येत नाही, त्यामुळं एक शंभर पण बुकिंग होत नाही आहे. त्यामुळे शासनाकडे पण विनंती आहे की तुमच्या नियमाच्या ह्याच्यामध्ये राहूनसुद्धा कस्टमरना कसं हँडल करावं, काय करावं, तुम्ही कसं काय करावं, तुमच्याकडून थोडं सहकार्य झालं तर कुंभार बांधवांना सगळ्यांनाच थोडा आनंद होईल. पण याला मोठ्या पण मूर्त्या नसल्यामुळे गणपती तीन फूट ते चार फूट प्लॅस्टरचे अवेलेबल आहेत आपल्याला. त्यामुळे बाहेर जाणाऱ्या मूर्त्यांचा पूर्ण हेच झाला आहे, स्टॉपच झाला आहे इथे. असाही प्रॉब्लेम झाला आहे. आणि पुढच्या वेळी जर तुम्ही म्हणताय की प्लॅस्टर बंद आहे, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात शाडू उपलब्ध नसल्यामुळे एवढ्या सगळ्या जणांना मूर्त्या देणार कुठून, हा पण प्रश्न आहेच. या प्रश्नाचा पण विचार त्यांनी करायलाच पाहिजे शासनाने. या सगळ्याच बाबतीचा विचार करून शासनाने जो काही निर्णय घेईल तो योग्यच असेल असं मला वाटतंय.
गेल्या वर्षी आलेल्या महापुराच्या संकटामुळे कुंभारांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे यावर्षी बँकांचे कर्ज घेऊन कुंभार आपला व्यवसाय करीत आहेत. दरवर्षी kolhapur आतील गणेश मूर्तींना कोकण, पुणे, मुंबई आणि आसपासच्या इतर जिल्ह्यांमध्ये मोठी मागणी असते. पण कोरोनामुळे या मूर्तींना मागणीच नसल्याने मूर्तिकारांना आर्थिक फटका बसला आहे. त्यामुळे आम्ही जगायचं कसं, असा सवाल मूर्तिकारांनी केला आहे.
केलेल्या गणपतीला व्यापारी लोकांची म्हणा किंवा जे बुकिंग करणार आहेत त्यांची अजून ये जा चालू झालेली नाही. मग काम केलं कुंभारानं, परंतु ते माल उठावायला पाहिजे ज्या दिवसात आणि ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे ते झालेलं नाही. मग आता गेल्या वर्षीचं कर्जबाजारी, चालू वर्ष केलेला माल तो पण कर्ज घेऊन केलेला, आणि पुन्हा जर मार्केट जर डाऊन झालं तर ते कुंभारानं करायचं काय? त्यात बरंच कुंभार बांधव मोठे गणपती जे करणार आहेत त्यांचं दसऱ्यापासून काम सुरू असतं.
आणि दसऱ्यापासून काम चालू असल्यामुळे त्यांनी त्यावेळीच मूर्त्या केलेल्या आहेत. कुणाच्या दहा फुटाच्या आहेत, कोण बारा फूट केलेले आहेत, कोणी सहा फुटाच्या केलेले आहेत, कोणी पाच फुटाच्या केलेले आहेत. कुणाच्या ते प्रत्येकमध्ये चार फुटापासून पाच फुटापासून बारा फुटापर्यंत, त्यापेक्षा एकवीस फुटापर्यंत पण बऱ्याच जणांचं कार्य झालेलं आहे. आणि आज शासन म्हणते की तुम्ही पाच फुटाच्या किंवा चार फुटाच्याच मूर्ती बसवा. मग चार फुटाच्या मूर्ती केल्यानंतर झालेल्या मूर्तींचं काय करायचं?
लाईव्ह मराठीसाठी प्रथमेश तांबेसह श्रीकांत पाटील, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.